नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण मक्याच्या कणसाचे वडे बनवणार आहोत. तर त्यासाठी साहित्य घेतले, एक कणीस घेतला आहे, याचा आपण खीस काढणार. नंतर एक बटाटा घेतलेला आहे, ज्वारीचं पीठ घेतलं आहे साधारणपणे एक तृतीयांश वाटी, तांदळाचं पीठ साधारण तेवढंच घेतलं आहे, डाळीचं पीठ तेवढंच घेतलं आहे. नंतर इकडे आपण जिरं घेतलं आहे, ओवा घेतला आहे, पांढरे तीळ घेतले आहेत. नंतर मिसळण्याचं सगळं साहित्य आणि तेल, एवढं एकंदर हे सगळं साहित्य आहे. तर हे आता आपण एकत्र करणार. बटाटा कुस्करून त्यात ही सगळी तिन्ही पिठं मिसळणार. नंतर याचा खीस जो आहे तो त्याच्यात घालणार आणि बाकीचं सगळं तिखट मीठ जे काही चवीनुसार असेल ते सगळं करून त्याचं एक पहिलं पीठ मळणार, छान गोळा तयार करणार. आता एका कढईमध्ये हे आपण खीस घेतलेलं आहे, जे आपण कणीस खिसलं होतं त्याचं साधारणपणे एक एक वाटी सव्वा वाटी एवढा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण बटाटाचा जो केला होता, बटाटा कुस्करून घेतला, एक आपण उकडलेला होता हा बटाटा घेतला. आता खीस आता आपण त्याच्यामध्ये हरभऱ्याचं पीठ घालतोय, बेसन, त्यात खपेल एवढं साधारण आपण घेणार. नंतर हे आता ज्वारीचं पीठ घालतोय आपण त्याच्यामध्ये. आता तांदळाचं पीठ घालतोय. आता जिरं घालतोय आपण. नंतर हे पांढरे तीळ आणि आता ओवा. आता कोथिंबीर मग काही सांगायची राहिली होती, साधारणपणे अर्धी वाटी कोथिंबीर घेतली याला, ही कोथिंबीर घालतो आपण. आता चवीनुसार त्यात आपण तिखट मीठ घालणार, थोडी हळद घालणार, आता तिखट घालणार, थोडा हिंग घालणार आणि हे पीठ आता आपण छान मळून घेणार. आता याच्यात आपण थोडं तेल घालतो आहोत, साधारण एक पळीभर तेल आपण घेतलेलं आहे. हे पीठ आता आपण कालवणार आहोत, याचा गोळा तयार करणार. पीठ मळतो आपण, कणिक मळतो तसं याचं सगळं हे मळून घेणार. अजूनही आपण पाणी नाही घातलेलं, त्या कणसाचा ओलेपणा मक्याचा आहे त्याला.
आणि मग आवश्यक तेवढंच पाणी आपण त्यात घालणार. इकडे आपण गॅस चालू केलेला आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे. नॉर्मली तळायला लोखंडी कढई कढई घेणं हे केव्हाही चांगलं, अल्युमिनियम किंवा हे घेण्यापेक्षा लोखंडी कढई छान तळलं जातं. तर हे मळतो आहोत आपण, मध्ये पिठाची चव पाहायची आणि थोडं जर काही कमी जास्ती चव वाटत असेल तिखट मीठ तर ते थोडंसं घालायचं.
थोडं ओलसर आहे म्हणून.
हां, थोडं ओलसर वाटते अजूनही, तर याच्यात आपण थोडं पीठ घालतो आहोत पुन्हा तांदळाचं. बाकी आपण पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. हा असा गोळा तयार केला, त्याला थोडंसं बाहेरून तेल लावलं आहे. एक पाच मिनटं आपण ठेवणार आहोत ते मुरत थोडंसं. आता एक प्लॅस्टिक घेतलं आहे आपण, या प्लॅस्टिकला खाली तेल लावणार आहोत आणि ह्याच्यावर आता छोटे छोटे गोळे करून ते याच्यावर थापून त्याचे वडे करणार आहोत. हे पहा, हे असे घेतले, प्लॅस्टिकवर ठेवला, असे गोळे चार पाच सहा जे काही तुम्हाला शक्य आहे तेवढे आधी करून घ्या. हातालाही तेल लावून घ्या, म्हणजे चिकटणार नाही. साधारण बरोबरीचे गोळे करायचे, म्हणजे वडे लहान मोठे नाही होणार. आता हा असा वडा आपण थापतो आहोत. थोडा हाताला बोटांना तेल लावलं आहे आणि हा असा थापून घेतो आहोत. प्लास्टिकमुळे ते खाली चिकटत नाही, त्यालाही आपण तेल लावलेलं आहे खाली. साधारण या जाडीचे आपण वडे केलेले आहेत, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. आता हे एक एक वडे आपण त्यात सोडतो आहोत तेलामध्ये. तेल चांगलं तापलेलं आहे, थोडा गॅस बारीक केला आपण.
ते फुगतायत आता, सुंदर फुगले आहेत आणि पटकन लवकर तयार होतात. पहा, अतिशय छान दिसायला झालेले आहेत, फुगलेले आहेत. एक आपण किसणी घेतली, त्याला भोक आहेत, त्याच्यामुळे ते तेल त्याच्यात गळेल, तेलकट होणार नाही. आणि हे इकडे आपण एका ताटलीत ठेवलं, त्याच्या खाली एक रिंग ठेवलेली आहे, त्यामुळे त्या ते सगळं तेल निथळून जाईल त्याच्यामध्ये, त्यामुळे तेलकट वडे नाही होणार. यात थोडा प्रयोग केला आपण, या वड्याला मध्ये भोक पाडलेली आहे. बघूया, थोडे प्रयोग करत खावं. काही वेळा एखाद्या अफलातून यश मिळतं, त्याच्यावर पा तेल सोडत राहायचं म्हणजे ते फुगतात. दाबून घ्या थोडे थोडे मध्ये मध्ये. हा फुगायला लागला चांगला सगळ्या बाजूनी. चांगले लालसर पिवळसर छान रंग आला सोनेरी की ते आपण काढणार. किती सुंदर झाले आहेत बघा. हे या ह्याच्यात काढले आपण, पा तेल निथळण्यासाठी काढणार आहोत आपण. अशा प्रकारे हे सर्व वडे आपण आता तळून घेणार आहोत. छान खुसखुशीत फुगलेले आहेत, सुंदर चव त्याला आलेली आहे. चव बघितली आपण पहिले आता ही वड्यांची. उत्तम प्रकारे आता हे सगळे वडे आपण करून घेणार आहोत. सगळ्याचं सगळं पीठ आपल्याला घेतलेलं लागलं नाही, लागेल तेवढं, जेवढी माणसं असतील त्या प्रमाणात पीठ घ्या. आम्ही दोघंच आहोत, त्यामुळे आम्ही जास्ती आम्हाला लागत नाही. मग हे वडे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता. पाहुणे खुश होतील इतके हे चांगले होतात आणि वेळेवर करता येण्यासारखा हा पदार्थ आहे. वा, फुगलाय पहा तो किती छान, त्यामुळे तो खुसखुशीत होणारच. छान सोनेरी झाले की ते आपण काढणार. तोपर्यंत पुढचे दोन वडे आपण करून ठेवतो.
तेल सगळं निथळायचं आधी आणि मग आपण ह्याच्यात ते ठेवणार आहोत. त्यातही ते अजून निथळलं जाईल, त्यामुळे तेलकटपणा कमी. फार अतिशय सुंदर वडे झालेले आहेत.